Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आलेले जे शिवसैनिक आहेत ते वाजत गाजत आणि नाचत येत आहेत. बराच काळ शिवसैनिक इथे नाचत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे एक मुस्लिम चाचा सुद्धा आपल्याला शिवसेना आणि मनसेचा झेंडा घेऊन नाचताना पाहायला मिळतोय. जर आपण पाहिलं तर शिवसैनिक आणि मनसैनिकांचा उत्साह बराच दांडगा पाहायला मिळतोय. शिवसेनेचं जे गाणं आहे ते इकडे कच्चीवर वाजवलं जात आहे आणि त्याच्यामध्ये शिवसैनिक आपल्याला नाचत असल्याचं पाहायला मिळतंय. मागच्या 10-15 मिनिटांपासून इथं अशा पद्धतीनं यांच्याकडनं आनंदोत्सव साजरा केला जातोय. जसा मगासपासून अनेक शिवसैनिक आणि मनसैनिक सांगतायत, दोन्ही ठाकरे एकत्र आल्याचा आम्हाला आनंद आहे. उशिरा का होईना पण दोन्ही ठाकरेंनी आज स्टँड घेतला. उद्या महानगरपालिकेचा जो काही निर्णय असेल तो असेल, पण त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीनं शिवसैनिक आणि मनसैनिकांना झालेला हा जो आनंद आहे तो इथं आपल्याला साजरा करताना पाहायला मिळतात. निवडणुकीच्या निकालाच्या आधी शिवसैनिक आणि मनसैनिक मोठ्या प्रमाणावर उत्साह साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत असल्याचं दिसतंय. कच्ची जर आपण पाहिलं असेल तर 5 जुलैचा जेव्हा कार्यक्रम झाला होता दोन्ही ठाकरे बंधूंचा, युतीच्या अनुषंगानं निर्णय जाहीर होण्याच्या आधीपासूनच जर आपण पाहिलं तर मराठीच्या मुद्द्यावर जेव्हा दोन्ही ठाकरे एकत्र आले होते तेव्हा सुद्धा अशा पद्धतीची खास वरळीमधली कच्ची तिकडे आणली होती, वरळीकरांची कच्ची आणली होती आणि आता सुद्धा आलेले आहेत. मुंबईच्या रक्षणासाठी आज शिवगर्जना, मराठी अस्मितेच्या एकजूट, रविवारी तर्फावर अतिविराट सभा, सामनाचं कात्रण घेऊन आलेले आहेत शिवसैनिक काका. सामना कोण वाचतं, शिवसैनिक तरी किमान सामना वाचतात हे आपल्याला याच्यावरनं पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांचा उत्साह इथं पाहायला मिळतोय आणि विशेष करून जर आपण पाहिलं तर शिवसैनिक आणि मनसैनिक कच्ची प्रेमी किंवा मुंबईमधली कच्ची अशा पद्धतीनं हा जो उत्साह आहे तो साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्या सोबत हे चाचा आहेत. चाचा, आपण थोड्या वेळापूर्वी दोन्ही झेंडे घेऊन इकडे नाचत होतात, काय काय आनंद आहे तुम्हाला?
मैं मोहम्मद अली रोड से उप शाखा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे की पार्टी से 14 साल से मैं एक लीडर हूं और मेरी एक तमन्ना थी कि ये दोनों भाई एक होकर महाराष्ट्र के विकास को बनाए, महाराष्ट्र के विकास को बढ़ाए और रोजगार दे, रोजी रोटी दे। और 16 तारीख को यही होने वाला है, 15 तारीख।
तमाम भाइयों से मैं अपील करता हूं कि उद्धव बाला साहब ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार साहब को वोट दे के भारी बहुमत से कामयाब बनाए. जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.
नेता होके भी आप कह रहे हैं कि ठाकरे और शरद पवार को वोट देना चाहिए. इन लोगों का कहना है कि हिंदुत्व तो छोड़ दिया है. आपको क्या लगता है, दोनों ठाकरे हिंदुत्व छोड़ना चाहिए?
नहीं, हमारा हिंदू का छूटा नहीं है. हमारा हिंदू तो रोजी रोजी देना है, हमारा हिंदू तो कपड़ा देना है, हमारा रोजी अपना हिंदू तो लड़कियों को अपना एजुकेशन देना है. हमारा हिंदू तो हिंदू मुस्लिम को लड़ाना नहीं है.
मराठीच्या मुद्द्यावर निवडणुका होत आहेत, मराठी सक्तीची असली पाहिजे याच्यावरनं बोललं जात आहे. तर कशा पद्धतीने तुम्ही बघता, मराठी सक्तीची असली पाहिजे, मराठी महापौर व्हायला पाहिजे?
ना मराठी महापौर होगा, महाराष्ट्र होगा और मराठी ही महापौर होगा.
मराठी महापौर का हवा तुम्हाला? तिकडे तर भाजप म्हणताय की हे खान महापौर देतील म्हणून, मग खान महापौर नको तुम्हाला?
भाजपा का जो हिंदुत्व है वो अलग है. अभी हमारा अभी राहुल नार्वेकर एमपी है, एमएलए है, वो खुलेआम दादागिरी कर रहे हैं, खुलेआम दादागिरी कर रहे हैं. तो ऐसा नहीं होता. आज सबसे बड़ा मसला रोजगार का है और वो उद्धव बाला साहब ठाकरे देना जानते हैं.
तर इथे काही लोक नाचताना आपल्याला मिळतात. अजून काही निकाल नाही आलाय तरी तुम्ही नाचता काय?
माझं मत असं आहे की राजसाहेब बोलेल ती पूर्व दिशा. मराठी हा महाराष्ट्र मुख्यमंत्री हा महापौर मराठीच होणार ही अपेक्षा.
पण आता तुम्हाला आनंद कसला झालेला आहे एवढा नाच?
दोन्ही भाऊ एकत्र आले त्या गोष्टीचा जास्त आनंद.
पण युती तर केव्हाच जाहीर झालेली आहे, आज काय एवढा आनंद?
आज राजसाहेब जे बोलेल ते काहीतरी तथ्य आहे तेव्हाच ते बोलत आहे. असं करून राजसाहेब बोलतच नाही आणि बोलणारही नाही.
एवढं राज ठाकरेंच्या,
वाघिणी आहोत राजसाहेबांच्या.
त्या राज ठाकरेंच्या वाघिणी आणि तुम्ही उद्धव ठाकरेंच्या वाघिणी.
हो.
कुठून आलात?
बीड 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 वरून.
बीडवरनं आलात. काय ऐकायचं आज मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आलात ना?
हा, मुंबईच्या महानिवडणुकीच्या अनुषंगाने उद्धव साहेबांचा आणि राज साहेबांचाच भगवा नाही का महानगरपालिकेवर फडकणार. सत्ते परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. गद्दारों को हमारी चेतावनी है, कितना पक्ष फोड़ा लेकिन हमारा पक्ष फूटने वालों में से नहीं है.
पण का हवाय तुम्हाला मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी महापौर हवा असं म्हटलं जातं, तुम्हाला पण तसाच महापौर हवा. तुमच्याकडे निवडणुका नाही, मग इथपर्यंत मुंबईपर्यंत का आलात?
आम्हाला मराठी माणसांचे मुंबई हे नाही का आमचं हृदयस्थान आहे आणि हे हृदयस्थान उद्धव साहेब, राज साहेब एकत्र आल्या मराठी माणूस स्वाभिमानाने जगू शकतो. म्हणून आम्हाला खरं आमची निवडणूक मुंबई आहे आणि मुंबईवर भगवा फडकणार म्हणजे फडकणार. जय महाराष्ट्र.
मुंबईवर भगवा फडकणार असं म्हणतायत. काही लोक इकडे व्हिडिओ सुद्धा काढतायत आणि काही लोकांना असं वाटतंय की आपण काय कव्हर करताय तुम्ही? काय लिहिता, काय चित्र करताय, कसला व्हिडिओ घेताय?
काय बोलतो फक्त शिवसेना
का तुम्ही चित्रीकरण करताय, का व्हिडिओ घेताय?
आमच्या हक्काचं आहे, हक्क आहे आमचा, मुंबई आमच्या हक्काची आहे.
काय हक्काचं आहे?
नाही
कोण काढून घेताय मुंबई तुमच्यापासून?
कोणी घेणार नाही, काढून कोणाला घेणार नाही, शक्य पण होणार नाही.
का नाही शक्य होणार? भाजप म्हणते की मराठी माणूस हा तर ठाकरेंमुळे बाहेर गेला.
कोणाला शक्य, मुंबईचं शक्य कोणाला होणार नाही. जोपर्यंत शिवसेना उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे हा मनसे राजसाहेब ठाकरे आहे तोपर्यंत कोणाला शक्य होणार नाही.
पण मग मुंबईचा महापौर कोण हवा तुम्हाला?
मुंबईचा महापौर युतीचा होणार, मनसे शिवसेना, मराठीच होणार, मराठीच होणार.
मराठी का हवा मराठी महापौर?
आज इतक्या वर्ष मराठी मराठीच होणार. महाराष्ट्रात जातो, मुंबईत जातो, मराठीच होणार.
कुठून आलेला?
वार्ड नंबर 142 मुंबईचेच आहे.
मुंबईचा महापौर मराठी हवा की कुठलाही चालेल?
मुंबईचा महापौर हा मराठीच पाहिजे आणि मराठीच होणार आणि तो ठाकरे ब्रँडचाच होणार. आता जे काय भाजपने पसरवायला चालू केलंय, भाजपचं काम तेवढंच आहे, जाती जातीमध्ये विभागायचं, प्रांता प्रांतामध्ये विभागायचं. आता त्यांचे बाकीचे नेते परराज्यातून येत आहेत आणि ते बोलतात, अण्णामलाई सारखे, कृपासिंह सारखे बोलतायत की मुंबई ही महाराष्ट्रात नाहीये, महाराष्ट्राची नाहीये. ही कसली मस्ती आहे? ही सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे, बाकी काही नाहीये. इथे यायचं कमवायला ते लोक येतात, सगळेजण व्यवस्थित. एक जे सर्वसामान्य लोक आहेत ते प्रेमाने राहतात इथे, पण यांच्यासारखे नेते येतात आणि एक प्रांतीय द्वेष पसरवायचा प्रयत्न करतायत. कारण की त्यांना वाटतंय की उद्धव साहेबांनी जे काही कोविड काळामध्ये काम केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना संपूर्ण प्रांतातील जी लोक आहेत, मराठी असू दे, हिंदी भाषिक असू दे, मुस्लिम वर्गीय असू दे, सर्वांचं त्यांना समर्थन आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही पाहत असाल प्रचारामध्ये जे आदित्य साहेबांचं व्हिजन आहे आणि गेल्या 25 वर्षामध्ये सर्वसामान्य मुंबईकरांसाठी जे आम्ही केलं ते आम्ही होर्डिंग्सवरती लावलेलं आहे.
मुंबई महाराष्ट्राचा भाग नाही म्हणतायत भाजपचे नेते अण्णामलाई जे आमदार सुद्धा आहेत.
हो, त्यांना ते दाखवून द्यायचं ही मुंबई महाराष्ट्राची आणि मुंबई महाराष्ट्राची राहणार म्हणजे राहणार. जे 105 हुतात्म्यांनी जे बलिदान दिले ते आम्ही असं व्यर्थ जाऊन देणार नाहीये. आणि आज जे तुम्ही बघताय ना ती विजयाची रंगीत तालीम आहे समजा. 100% महाविकास आघाडीचं सरकार इथं येणार येणार आणि महापौर उद्धव सेनेचा बसणार म्हणजे बसणार.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की महापौर जो आहे तो उद्धव सेनेचा बसणार. आपण तिकडे अनुजाकडे जाऊ.
आज भाजपा सरकार जे बोलताय की मुंबई महानगरपालिका इथे महापौर हा हिंदी बसणार आहे, परंतु आज जो तुम्ही जनसमुदाय पाहताय ही ठाकरे बंधूची ताकद या महाराष्ट्रामध्ये गेल्या 25 वर्षापासून जी महाराष्ट्राची सत्ता, या मुंबईची सत्ता, हे 93,000 करोड ज्या मुंबईच्या ठेवी आहेत ह्या गिलीकृत करण्याची जी भाजपा सरकारची जी डाव चालला आहे हा डाव कुठेतरी हाणून पाडण्यासाठी येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये ठाकरे ठाकरे ब्रँड चालणार आणि मुंबई नगरवाले महापौर आमचाच होणार.